बोलो रे बोलो जय भीम बोलो, ताकद से बोलो जय भीम बोलोचा गगनभेदी जयघोष ढोल ताशांच्या तालावर आणि डॉल्बीच्या दणदणाटात विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती सप्ताहाची सांगता सोलापुरात रविवारी रात्री उशिरापर्यंत भव्य दिव्य दिमाखदार मिरवणुकीने करण्यात आली. आंबेडकरी विचारांचा जागर करत शानदार मनोहारी मिरवणूक पाहून लक्ष लक्ष डोळ्यांचे पारणे फिटले. ऐतिहासिक देखाव्यातून डॉक्टर आंबेडकरांच्या क्रांतिकारी कार्याचे दर्शन घडले. मिरवणुकीच्या सर्वच मार्गांवर दुतर्फा जनसागर लोटला होता. रखरखत्या उन्हातही जगभरातून आलेल्या लाखो अबालवृद्ध भीमसैनिकांचा आनंद व उत्साह ओसंडून वाहत होता. मिरवणुकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य तसेच चळवळीचा इतिहास देखाव्याच्या माध्यमातून उलगडण्यात आला. विविध जयंती उत्सव मंडळाच्या वतीने सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून नवा अध्याय शोधण्याचा प्रयत्न करण्यात आला. जगभरातून समाजबांधव सोलापुरात मिरवणुकीला आले होते. मिरवणुकीत बहुजन समाज बांधवांचा उत्साह ओसंडून वाहत होता. लाखो तरुण आणि अबालवृद्ध या मिरवणुकीत डॉल्बीच्या निनादात थिरकताना दिसून आले. तत्पूर्वी सकाळी विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला सकाळी पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन भव्य मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. ही मिरवणूक जुना एम्प्लॉयमेंट चौक, वाडिया हॉस्पिटल, चांदणी चौक, महापौर निवास, स्टेशन चौक, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक, सुपर मार्केट मेकॅनिक चौक, नवी पेठ, दत्त चौक, माणिक चौक, सोन्या मारुती चौक, मधला मारुती, मंगळवार पेठ, चाटी गल्ली, बाळीवेस, तर्टीनाका पोलीस चौकी, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बुधवार पेठ, मिलिंद नगर येथील अस्थि मंदिरासमोर पंचांच्या चावडी येथे सभेच्या रूपाने रात्री 12 वाजता मिरवणुकीची सांगता झाली. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. ठिकठिकाणी पाणपोईची सोय करण्यात आली होती.